आपल्या घरातल्या मुलाबाळांसाठी त्यांच्या वाढदिवसाच्या वेळेस आपण आपल्या सामर्थ्याप्रमाणे, परिस्थितीप्रमाणे वाढदिवसाची तयारी करत असतो आणि त्यांच्या आवडीची एखादी वस्तू घरी घेऊन येतो. मग आपल्या बाळकृष्णाच्या जन्मोत्सवासाठी या जन्माष्टमीला या नऊ वस्तूंपैकी एक वस्तू नक्की घरी आणा. सर्वात पहिले की कृष्णाला पिवळा रंग प्रिय आहे, तर तुम्ही या जन्मोत्सवासाठी कृष्णासाठी पिवळ्या रंगाचे वस्त्र, काही मुकुट, लोड यापैकी तुम्हाला जे शक्य होईल ते घेऊन या. याच्यासोबतच बासुरी तुम्ही घरी घेऊन येऊ शकता, मोरपीस आणू शकता. आता नैवेद्य दाखवण्यासाठी बाळकृष्णासाठी तुम्ही तुमच्या सामर्थ्याप्रमाणे पितळेची किंवा चांदीची वाटी आणा. एक लहानसा चौरंग किंवा पाट घेऊ शकता, शंख घेऊ शकता, पंचारती घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे इतर काही तुम्ही घेऊ शक्य नसेल तर गाईचं शुद्ध तूप पन्नास ग्राम, शंभर ग्राम तुम्ही आणा आणि जन्माष्टमीच्या पूजेत याचा दिवा तुम्ही नक्की लावा. आता महत्त्वाचं की असं की मी यावेळेस गाय वासरूची मूर्ती जन्माष्टमीच्या मुहूर्तावर खरेदी केली आहे. गाय वासराची मूर्ती म्हणजे मातृत्व आणि आपुलकीचे प्रतीक. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे. आता गाय प्रत्येक घरामध्ये ठेवणं तर शक्यच नाही, म्हणून गायीची तिच्या वासरासोबतची मूर्ती तिचं प्रति-, प्रतिकात्मक स्वरूप म्हणून घरात ठेवावी. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी नक्षी काम केलेली मूर्ती मला खरेदी करताना दिसली. साध्या प्लेन, अ, गाई वासरूच्या मूर्त्या सुद्धा होता, पण या गायीच्या अंगावरती जे उपरणं आहे त्याच्यावरती अगदी बारीक डिझाईन, त्याच्यावरती ओम आणि स्वस्तिक काढलेलं आहे, गळ्यातल्या माळा आणि खाली जो बेस आहे तिथली डिझाईन सुद्धा अगदी खूप छान सुरेख वाटली. म्हणून मी ही मूर्ती श्रावण महिना आणि गोकुळाष्टमीच्या शुभ मुहूर्तावर घरी आणली. मूर्तीवर अभिषेक करून हळद कुंकू, फूल, अक्षदा, धूप दीप दाखवून तिच्या बाळकृष्णाच्या बाजूला मांडणी करा. तर तुम्ही सुद्धा बघू शकता की जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले त्यापैकी, त्यापैकी एखादी वस्तू घरी आणा. आणि व्हिडिओतली माहिती आणि अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.